असं म्हणतात की ८३ लक्ष योनीतून गेल्यानंतर माणसाला मनुष्य जन्म प्राप्त होतो. या वाक्यातच आजच्या आपल्या विषयाचा संदर्भ आहे, तो म्हणजे पुनर्जन्म. तुम्ही म्हणाल की आजचं युग हे विज्ञानाचं, या युगात पुनर्जन्म वगैरे या सगळ्या भाकड कथा आहेत, यावर काय बोलायचं? पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की नासा या अमेरिकन अंतराळ संस्थेनं नुकतीच पुनर्जन्मावर एक थिअरी प्रकाशित केली आणि ही थिअरी आपल्या आजच्या विज्ञान युगातल्या विचारधारेलाही धक्का देऊ शकते, अशी गोष्टच नासानं आपल्या या थिअरीतून सांगितली आहे. आणि ती धक्कादायक असण्याचं कारण काय, तर नासाने आकाशातल्या ताऱ्यांचा जन्म, मृत्यू, त्यांचं जीवनचक्र या सगळ्यांचं कनेक्शन हिंदू धर्मातल्या पुनर्जन्म आणि अंत्यसंस्कार या विधींशी थेट जोडलंय. जगातल्या एवढ्या मोठ्या विज्ञान संस्थेने अशा संकल्पनेवर विश्वास ठेवावा किंवा मग त्याच्याशी संबंध जोडावा ही बाब नक्कीच थक्क करणारी असली तरी त्यामागे काय तर्क लावण्यात आले, कुठल्या निकषांवर नासाने या संकल्पनेचा अभ्यास केलाय हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. पुनर्जन्म ही संकल्पना कितपत खरी किंवा खोटी यावर बरीच मतमतांतर आहेत. इस्लाम आणि बौद्ध धर्मात मात्र पुनर्जन्म ही संकल्पनाच नाहीये. माणसाचा मृत्यू झाला की त्याचं मागे काहीही उरत नाही, शरीराची माती होऊन जाते. पण हिंदू आणि ख्रिश्चन धर्मात मात्र पुनर्जन्मावर विश्वास आहे. या धर्मातल्या शास्त्रात यावर बरेच दाखले सुद्धा दिले जातात. हिंदू धर्मात तर विधिवत अंत्यसंस्कार केल्याशिवाय माणसाला मोक्षच मिळत नाही, त्याच्या आत्म्याला शांती मिळत नाही असं म्हटलं जातं. तसंच माणसाने काही पाप केलं की पुढच्या जन्मात त्याला किड्या मुंग्याचा जन्म मिळतो असं आजही काही जुनी माणसं ओघाने बोलतच असतात. पण यामागची पार्श्वभूमी काय आहे, खरंच माणसाचा पुनर्जन्म होतो का, असा प्रश्न अनेकांना कधी ना कधी पडतच असतो. पण प्रत्यक्ष आपल्याला काही अनुभव असेलच असं नाही. पण पुनर्जन्माच्या एका घटनेने मात्र संपूर्ण जगाला हादरून टाकलं होतं. विशेष म्हणजे ती घटना आपल्या भारतातलीच होती, तीही गांधीजींच्या काळातली. आधी आपण ती घटना काय होती यावर बोलू आणि त्यानंतर मग पुनर्जन्म या संकल्पनेवर नासाने काय थेअरी मांडली आहे ते पाहूया. तर 1926 ची ही घटना, ज्यात शांतीदेवी नावाची एक 6 वर्षांची मुलगी काहीही संबंध नसताना मथुरेची भाषा बोलू लागते. मथुरेत माझा एक लहान मुलगा आहे, माझा नवरा तिथे राहतो, त्याचं नाव केदारनाथ, माझं नाव लुब्धी. आपल्या गेल्या जन्मीच्या नवऱ्याबद्दल बोलताना ती म्हणते की ते गोरे आहेत, त्यांच्या गालावर तीळ आहे, चष्मा लावतात, घरासमोर मंदिर आहे, घरात विहीर आहे, मी काही पैसे सुद्धा एका ठिकाणी लपवलेले आहेत असं ती सांगू लागते. माझं आडनाव चौबे आहे असंही ती म्हणते. घरचे हे सगळं ऐकून परेशान होतात. तिने दिलेल्या माहितीनुसार मथुरेत केदारनाथ चौबे नावाच्या व्यक्तीचा शोध घेतला जातो, त्याला पत्र पाठवून सगळी हकीकत सांगितली जाते. हे सगळं वाचून केदारनाथ चौबे देखील चकित होतो, कारण शांतीदेवीने सांगितलेली ही सगळी माहिती खरी असते. तिने सांगितलेले पैसे देखील त्या जागेवर सापडतात. केदारनाथ चौबे समोर आल्यावर चिमुकली शांतीदेवी हसून लाजते आणि हेच माझे पती आहेत असं म्हणते. सगळे हे ऐकून अवाक होतात. केदारनाथ सांगतात, शांतीदेवी खरं बोलतेय, माझ्या पहिल्या पत्नीचं नाव लुब्धी होतं आणि तिचं आमच्या लग्नानंतर 2 वर्षांनी निधन झालं होतं. आता हळूहळू ही शांतीदेवी आणि केदारनाथ यांची गोष्ट मीडियापर्यंत पोहोचते. पेपरमध्ये या घटनेबद्दल लिहिलं जातं. दररोज अनेक रिपोर्ट्स शांतीदेवी आणि केदारनाथ यांच्यावर येतात. त्यांना भेटायला आणि मुलाखतीसाठी लोक येऊ लागतात.
अगदी महात्मा गांधींपर्यंत ही माहिती जाऊन पोहोचते. गांधीजी मग शांतीदेवीला भेटायला बोलवतात. ती गांधीजींना भेटते. त्यानंतर या पुनर्जन्माची सत्यता तपासण्यासाठी mahatma gandhi 15 जणांची कमिटी बनवतात, ज्यामध्ये पत्रकार, डॉक्टर, वकील, जज अशा काही प्रतिष्ठित लोकांचा समावेश असतो. शांतीदेवीने सांगितलेल्या सगळ्या गोष्टींची पडताळणी केली जाते आणि आश्चर्य म्हणजे त्या सगळ्या गोष्टी अगदी तंतोतंत जुळलेल्या असतात. कमिटी निशब्द होते. खुद्द गांधी देखील अवाक होतात. त्यावेळच्या काही अभ्यासकांनी हा पुनर्जन्म नसल्याचंही दाखले दिले. पण विशेष म्हणजे शांतीदेवीला जाणवणाऱ्या सगळ्या गोष्टींवर तिने आजन्म विश्वास ठेवला आणि केदारनाथ यांना पती मानून ती शेवटपर्यंत अविवाहित राहिली. 27 डिसेंबर 1987ला शांतीदेवींचं निधन झालं. गेल्या जन्मातली लुगदी आणि या जन्मातली शांतीदेवी अनेक प्रश्नांना जन्म देऊन गेली होती. महात्मा गांधींनी गीतेचा अभ्यास केला होता. भगवद्गीतेतल्या 6व्या अध्यायात पुनर्जन्मावर भाष्य केलंय. त्याची आठवण होत गांधींनाही या घटनेची दखल घ्यावीशी वाटली. इतकी ही घटना अद्भुत आणि मानवी मेंदूला आव्हान देणारी होती. केवळ भगवद्गीतेतच नाही तर गरुड पुराणातही पुनर्जन्माबद्दलचा उल्लेख आढळून येतो. अर्थात मानवी कल्पनेतून रचलेले हे सगळे पुराण आणि ग्रंथ आहेत. पण आता याच ग्रंथात सांगितलेल्या अंत्यसंस्कार आणि पुनर्जन्माचा नासाने दाखला दिलाय. त्यामुळे नासाच्या या थिअरीची सगळीकडे चर्चा होऊ लागली. नासाची थिअरी काय आहे? तर या थिअरीमध्ये वैज्ञानिकांनी एक तर्क मांडलाय. त्याचं कनेक्शन नासाने थेट भारतातल्या अंत्यसंस्कार या विधीशी कसं जोडलंय ते आता बघू. नासा असं म्हणतंय की ताऱ्यांचा जन्म हा धुळीचे बारीक बारीक कण आणि नेब्युला नावाच्या गॅसच्या संयोगाने होतो. त्यांचा संयोग होऊन हायड्रोजन आणि हेलियम गॅसचे ढग तयार होतात. हे ढग म्हणजेच तारे. ताऱ्यांचं देखील एक जीवनमान असतं. ते संपलं की त्या ताऱ्यांमधले हायड्रोजन आणि हेलियम हे गॅस बाहेर पडतात आणि मग धुळीचे कण आणि हे दोन्ही गॅस एका नव्या नेब्युला गॅसची निर्मिती करतात, ज्यातून एक नवीन तारा पुन्हा जन्म घेतो. ताऱ्यांचा हाच जीवनक्रम समोर ठेवून नासाच्या वैज्ञानिकांनी हिंदू धर्मातल्या अंत्यसंस्काराचा दाखला दिलाय. माणसाचा मृत्यू झाला की त्याच्या शरीराला अग्निडाग दिला जातो. शरीराची राख झाली की ते शरीर पंचमहाभूते म्हणजेच अग्नी, वारा, पाणी, पृथ्वी आणि आकाश यात सामावून जातं. कारण शरीर बनलंच असतं मुळात पंचमहाभूतांनी. त्यामुळे मृत शरीर जोपर्यंत पंचमहाभूतात विलीन होणार नाही तोपर्यंत त्याला पुनर्जन्म म्हणजेच दुसरं शरीर कसं मिळणार, अशी संकल्पना हिंदू धर्मात सांगितली आहे. काही वैज्ञानिकांनी या उदाहरणाचा संदर्भ आकाशातल्या ताऱ्यांशी जोडलाय. माणसाचं शरीर जाळलं की त्याच्या शरीरातून वेगवेगळे गॅस अग्नीमधून बाहेर पडतात. अशीच प्रक्रिया ताऱ्यांच्या बाबतीत देखील होते. माणसाच्या शरीरातून बाहेर पडलेले वायू हवेत मिसळतात आणि एखाद्या गर्भात जाऊन विसावतात. आता नासाची ही केवळ एक थिअरी आहे, एक अभ्यास आहे. याचं प्रमाणीकरण झालेलं नाहीये की नासा पुनर्जन्माचा कुठला ठोस दावाही करत नाहीये. केवळ अभ्यास रूपाने ही थिअरी आता जगासमोर मांडण्यात आली आहे. नासाप्रमाणे जगभरात कित्येक सायंटिस्ट यावर अभ्यास करतात. आतापर्यंत केलेल्या अभ्यासातून अनेक बाबी त्यांनी जगासमोर ठेवल्यात.
त्यातल्या काही शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार ऊर्जा संवर्धनाचा नियम असा सांगतो की ऊर्जा निर्माणही केली जाऊ शकत नाही आणि ती नष्टही केली जाऊ शकत नाही. त्याप्रमाणेच आपलं शरीर जर पंचमहाभूतात विलीन होत आहे तर पंचमहाभूते म्हणजेच एक प्रकारची ऊर्जाच तर आहे. यावरून माणसाचा आत्मा अमर असतो, शरीर नष्ट झालं तरी तो नष्ट होत नाही. आता असा म्हणण्याचा जो प्रघात पडलेला आहे त्याला काही अभ्यासक दुजोरा देतात, पण त्यांचं प्रमाण फार कमी आहे. तर्क, निरीक्षण यावर आधारित जे अभ्यास करणारे संशोधक आहेत ते मात्र अशा अभ्यासाला दुजोरा देत नसले तरीही हे देखील आपल्याला नाकारून चालणार नाही की माणसाचा मेंदू आणि त्यातून बाहेर पडणारे विचार एवढे अफाट आणि अद्भुत आहेत की माणूसच माणसाच्या मेंदूचा वेध घेण्यात अजूनही पूर्णपणे यशस्वी झालेला नाहीये. तो प्रयोग करतो, निरनिराळे शोध लावतो, वेगवेगळ्या प्राण्यांचं आणि आता तर माणसाचं देखील तो क्लोनिंग करू शकतो, पण अजूनही त्याला माणसाच्या मेंदूची मर्यादा तपासून पाहता आलेली नाहीये. विचार आणि भावना या शरीरात न दिसणाऱ्या गोष्टींचा अभ्यास अजूनही सुरूच आहे. पॅरासायकोलॉजी या माध्यमातून असामान्य बुद्धिमत्तेचा वेध घेण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यात बऱ्याच गोष्टी समोर येतील. पण आता विज्ञान जसं सांगतं की जीवनाची सुरुवात एका छोट्या रेणूपासून झाली आणि त्यानंतर लाखो कोट्यावधी प्रजाती तयार झाल्या, त्यानुसार पुनर्जन्माचा संपूर्ण संदर्भ नाही, पण एक कनेक्शन असं लागतं की डार्विनच्या उत्क्रांतीच्या सिद्धांतात त्याने सांगितलंय की एका छोट्या रेणूपासून संपूर्ण प्रजातीची निर्मिती होत गेली. शरीरातल्या रेणूसूत्रांचा हा सगळा चमत्कार आहे. त्यामुळे कीटक, जलचर प्राणी सगळेच आपले नातेवाईक आहेत. एवढंच काय ते आपण म्हणू शकतो. माणूस म्हणून जन्माला आलेल्या कुठल्याही मनुष्याने पुन्हा माणूस म्हणून जन्म घेतल्याचा दावा अजून तरी कोणत्याही शास्त्रज्ञाने मान्य केलेला नाहीये. त्यामुळे एकीकडे आपल्याला अवाक करणाऱ्या या घटना आहेत आणि दुसरीकडे समोर असलेलं विज्ञान. खरं काय आणि खोटं काय, शोध अजूनही सुरूच आहे. पण नासाची थिअरी जर तुम्हाला पटली असेल आणि पुनर्जन्माशी संबंधित जर तुमचा एखादा अनुभव असेल तर तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.